आज gevrai मतदारसंघामध्ये raj thackerayची तोफ धडाडणार आहे आणि माझ्यासोबत gevrai मतदारसंघाच्या उमेदवार Mayuri Khedkar आहेत. अ, काय सांगाल ताई, निवडणुकीच्या रिंगणात उभा आहेत, काय अजेंडा घेऊन तुम्ही जनतेपर्यंत जात आहेत? आज raj thackeray देखील येणार आहेत.
आज या gevrai मतदारसंघामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची अधिकृत उमेदवार म्हणून तुमच्यासमोर उभी आहे. आज राजसाहेबांची सभा ही पहिल्यांदा आपल्या beed जिल्ह्यामध्ये होत आहे आणि आज ही तोफ धडाडल्यानंतर हे चित्र काही वेगळं असणार आहे. आणि नेतृत्वच असं आहे की जसं आपण तोफ धडाडणार तुम्ही शब्द वापरला तसंच अगदी परखड, स्पष्ट आणि मराठी माणसाचं एक मन असलेलं नेतृत्व आहे की ते आता सध्या आपल्या तालुक्यामध्ये आम्हाला फार गरज आहे. ज्यांनी मुंबई हादरवली आहे तसं आमच्या तालुक्यामध्ये सुद्धा प्रस्थापितांचा थारा न ठेवण्यासाठी त्यांची फार गरज आहे. आता आम्ही विकासाचा अजेंडा घेऊन जात आहेत, कारण की या मतदारसंघामध्ये विकास हा झालेलाच नाही आहे. आज पाहिलं तर कालच्या सभेमध्ये सगळेजण बोलून गेले की पाण्याचा विषय प्रामुख्याने पुढे मांडला gevrai मतदारसंघामध्ये. अहो तो प्रश्न आहे पण एवढाही मोठा नाहीये. आज लोकांना गती नाही आहे, लोकांना रस्ते नाही, पाणी नाही, वीज नाही, घर नाही, अजूनही तीच दयनीय अवस्था आहे. पंधरा पंधरा दिवस गावामध्ये लाईट नसते. या सगळ्या गोष्टी आहेत आणि याच्यामुळं विकासाची भूमिका घेऊन पुढे जातोय. विकास करायला खूप मोठी कामं आहेत. आतापर्यंत जो विकास झालाय तो फक्त कागदोपत्री झालाय. पवार पंडितांनी गोरगरीब शेतकरी आणि पूर्ण जे सुशिक्षित बेरोजगार आहे यांचा फक्त वापर केलेला आहे. ही gevrai फक्त त्यांनी त्यांच्या अस्तित्वासाठी, त्यांच्या सत्तेच्या खुर्चीसाठी ओरबाडून खाल्लेली आहे. म्हणून आम्ही अशा पद्धतीने पुढे जातो आहे. आरोग्य, शिक्षण, या गेवराईकरांचा सर्वांगीण विकास समोर घेऊन जाण्याचं आमचं धोरण आहे.
विजन काय असणार? तुम्ही जर आमदार झाले तर तुमचं पुढचं विजन काय आहे?
माझं विजन हेच असणार आहे की आतापर्यंत आमची कर्तृत्वानी ओळख झालेली आहे. आम्ही जे सामाजिक काम केलं, शिबिरं घेतली, लोकांच्या अडीअडचणीमध्ये धावून गेलो. हा तालुका दबाव दडपशाहीमध्ये राहिलेला आहे. दबाव दडपशाही एकतर मुक्त झाली पाहिजे. आणि पुढचं विजन हे आहे की विकासाची कामे, सर्वांगीण विकास आत्ताच म्हणलं, शिक्षण पद्धती व्यवस्थित नाही, त्यांच्या संस्थामुळे इथलचं जे शिक्षण पद्धती आहे, जिल्हा परिषद आहे, त्या शाळेमध्ये गोरगरिबांचे लेकरं शिकवू शकत नाहीत. म्हणून प्रामुख्याने शिक्षण आहे, पाणी प्रश्न आहे, प्यायला पाणी नाही, शेती व्यवस्थित कुठून होईल? तरीही लोक आपल्या आपल्या हिमतीवर, जीवावर कष्ट करतात. शेतकरी ऊस पिकवतो मोठ्या प्रमाणात, इथं ते लोक काटे मारण्याचं काम करतात. आज शेत शेतकऱ्यांना पण काहीतरी त्यांच्या अडचणी, त्यांचा आवाज सभागृहामध्ये आम्हाला उठवायचा आहे. त्यांच्या भाववाढीचा विषय असेल तिथं आम्हाला त्यांचे प्रश्न सभागृहामध्ये मांडायचे आहेत.
इथं मोठा बेरोजगार वर्ग आहे, सुशिक्षित बेरोजगार वर्ग आहे. इथं एकही एम I D C नाही, एकही उद्योग नाही.
मात्र हे सर्व असताना कुठेतरी जे राजकारण आहे वि- विधानसभेचं ते कुठेतरी पवार पंडित घराण्याच्या परिसरा म्हणजे बाजूलाच फिरतंय असं वाटतंय का? जनता नेमकं त्यांना का निवडते मग?
जनता त्यांना निवडणार नाहीये ह्यावेळेस. तुम्ही म्हणताय जनता त्यांना निवडते काय? आता जर आता आतापर्यंत नाही, जवळपास बासष्ट वर्षापासून पवार पंडितांची सत्ता इथं आहे. त्यांनी तिथं त्यांचं फक्त राजकीय अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न केलाय. आज पाहिलं तरी एका नेत्याला त्यांच्या घरच्यांसाठी आमदार व्हायचंय. ही एक नेता त्यांनी स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतलीये. जिथं भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी काम केलं, आज ते अकार्यशील राहिलेत. लोक त्यांना म्हणतात, त्यांच्या जवळचे मोजकी लोक म्हणतात कार्यसम्राट आहेत, कार्यसम्राट आहेत. अहो माणूस वर होता, पक्षाच्या ठिकाणी होता, आज रिक्षेमध्ये आला, अपक्ष म्हणून उभं राहिले. आणि अशा परिस्थिती मला मला सांगायचं ते निष्क्रिय ठरलेले आहेत. बदामराव पंडित राज्यमंत्री राहिलेले आहेत आणि विकास कसलाच नाही. राज्यमंत्री दर्जा असताना सुद्धा तुम्ही तालुका सुधरवू शकत होता, त्या टायमाला एखादा उद्योग आणू शकत होता, एम I D C आणू शकत होता, ते तुमच्याच्याने शक्य झालं नाही. यावेळेस जनता त्यांना थारा देणार नाही. यावेळेस जनता हुशार झाली आहे, जिथं राहायचंय तिथं राहतील, जिथं राहून तिथं सहकार्य करतील, परंतु सर्वसामान्य लेकीलाच न्याय देणार.
लोकसभेला सामाजिक वातावरण थोडं बिघडल्याचं दिसलं, विधानसभेला काय वाटतं तुम्हाला?
लोकसभेला जे वातावरण बिघडल्याचं दिसत होतं आणि आहे, ती खतखत किंवा तो सगळा विषय आता कुठंतरी मागं पडलेला आहे. या मतदारसंघामध्ये जरी केंद्रबिंदू असला लोकसभेचा की हे असं झालं तसं झालं, मतं फार कमी पडली किंवा जास्त झाली, या गोष्टी आहेत, परंतु आता या मतदारसंघामध्ये काम करणारा व्यक्ती पाहिजे, शब्द पाळणारा व्यक्ती पाहिजे आणि शेवटच्या तळागाळापर्यंत जाऊन काम करणारा पाहिजे, तरच ही जनतेला कुठंतरी थारा मिळेल, न्याय मिळेल. आज लोकांच्या खूप मोठ्या गरजा नाही आहेत, त्यांच्या सुखदुःखात उभं राहणं, त्यांच्या वैद्यकीय कामासाठी उभं राहणं, या गोष्टी आहेत. आणि रस्ते आत्ताच म्हणलं, हे जे बेसिक मुद्दे आहेत, भारत कधी स्वतंत्र झालाय, इथे यांनी सत्ता गाजवली, परंतु अजूनही हा तालुका मूलभूत गरजांना भुकेलेला आहे. आणि या माध्यमामध्ये ही जनता हे सगळे विषय बाजूला सारून जो कर्तृत्व करणार आहे, शब्द पाळणार आहे. आणि आता गेवराईमध्ये पहिली महिला आमदार होण्याचं एक धाडस मी करत आहे आणि ते जर झालं तर एक महिला कुटुंब सांभाळू शकते. आज मी माझं कुटुंब सांभाळले, तसंच मला माझा तालुकाही सांभाळता येणार आहे, यासाठी नक्कीच जनता आम्हाला स्थान देणार.
आपण पाहताय माझ्यासोबत मनसेच्या उमेदवार Mayuri Khedkar होत्या. या ठिकाणी गेल्या बासष्ट वर्षापासून पवार पंडितांची सत्ता आहे, मात्र या सत्तेला सुरुंग लावून या ठिकाणी पहिल्यांदाच महिला आमदार होईल आणि या मतदारसंघाचा विकास नक्कीच मी करेल असा विश्वास या ठिकाणी Mayuri Khedkar यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे येणाऱ्या तेवीस तारखेला गुलाल नेमकं कोण उधळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.